श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी. एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला पुण्य प्राप्त होत असते. यावर्षी नवीन वर्षाची 2025ची ही पहिली एकादशी खूप खास आहे. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची, तसेच संतान प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला जे जमेल ते आपण सेवा उपाय करू शकतो. तसेच ज्यांना कोणाला संतान प्राप्तीची इच्छा आहे, पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, त्यांनी या एकादशीला आवर्जून व्रत करायचे आहे आणि जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक यंत्र सांगणार आहे. ज्यांना कोणाला पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, संतान प्राप्तीची इच्छा आहे, त्यांनी या यंत्राची अत्यंत प्रभावी ही सेवा आवर्जून करायची आहे. तर याबद्दलच मी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या एकादशी असल्याने आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आपलं घर सर्व स्वच्छ करायचं आहे. आपला उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, हळदीने लेपन करायचे आहे, तुळशीचे आपल्याला पूजन करायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला देवपूजा करायची आहे आणि त्यातल्या त्यात बाळकृष्णाची मूर्ती हे सर्वांच्याच घरामध्ये असते, त्यावर ते आपल्याला अभिषेक करून त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशी आहे म्हणूनच नाही तर आपल्याला प्रत्येक एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते अभिषेक करून पंचोपचार पूजा करायची असते. पण ज्यांना कोणाला पुत्रप्राप्तीची किंवा संतान प्राप्तीची इच्छा आहे, अशा जोडप्यांनी जर बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते संतान गोपाल स्रोत किंवा मग पुरुष सूक्त म्हणत जर अभिषेक केला आणि ते तीर्थ जर तुम्ही घेतलं तर नक्कीच तुम्हाला पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्ती होईल. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हा उपाय सुद्धा किंवा ही सेवा सुद्धा तुम्ही करू शकतात. त्यातल्या त्याच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक यंत्र सुद्धा सांगणार आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान तसेच पुत्रप्राप्तीची इच्छा असणाऱ्या माता भगिनींनी, स्त्रींनी जे पुत्रप्राप्ती यंत्र आहे ते एका ताईतमध्ये घालून आपल्या गळ्यात घालायचे आहे किंवा कमरेत बांधायचे आहे. आता हे यंत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा मिळून जाईल. तिथे प्लास्टिक लेमिनेशन केलेलं हे यंत्र मिळत असते किंवा मग तुम्ही एका कोऱ्या कागदवर ते हे यंत्र लाल शाहीने मांडून हे सुद्धा तुम्ही तुमच्या कमरेमध्ये बांधू शकता. दोन्हीपैकी कुठलेही एक यंत्र तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही कुठलंही घेऊ शकतात. तर बघा, आज म्हणजेच तुम्हाला उद्या जर जमले नाही तर तुम्ही कुठल्याही दिवशी शुभ दिवशी सुद्धा हे यंत्र तुमच्या कमरेमध्ये किंवा गळ्यात बांधू शकतात.
हे यंत्र तुम्हाला लाल शाईचा पेन असतो त्याने तुम्हाला कोऱ्या कागदावर ते मांडायचं आहे, ज्याच्यावर एकही रेष नाही असा तुम्हाला ताईतमध्ये बसेल एवढाच तुकडा तुम्हाला कागदाचा घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हे यंत्र मांडायचे आहे. आणि हे यंत्र मांडल्यानंतर हे स्वामींसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. एका पाटावर ते वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर हे यंत्र ठेवायचं आहे. म्हणजे जे कागद आपण घेतलेलं आहे त्यावर ते आपण जे यंत्र मांडलेलं आहे लाल शाईच्या पेनाने ते आपल्याला ठेवायचं आहे. त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा वाहायचे आहे, साखर, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जर तुम्ही प्लास्टिक लेमिनेशनचं यंत्र आणलं असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला एका पाटावर ते ठेवून पंचोपचारे पूजा करायची आहे. आता त्यावर आपल्याला सेवा काय करायची आहे तर बघा, त्यावर ते आपल्याला 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. ही सेवा आपल्याला तुम्ही कुठलंही यंत्र घ्या, तुम्ही लॅमिनेशनवालं घ्या किंवा मग तुम्ही घरी मांडलेलं एका कागदावरचं यंत्रसुद्धा घेतलं तरीसुद्धा त्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तसेच नित्यसेवा ग्रंथातील पुत्रप्राप्तिकारक षष्ठी स्त्रोत सुद्धा आपल्याला वाचायचा आहे. नंतर आता हे स्वामींच्या मूर्तीच्या चरणाशी आपल्याला लावून स्वामी समर्थ महाराजांना संतान किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी विनंती करायची आहे. आणि त्यानंतर हे ताईतमध्ये पंचरंगी धाग्यात काळा सोडून तुम्ही कोणताही धागा घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला आपल्या गळ्यामध्ये घालायचं आहे. पुत्र किंवा संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्या माता भगिनींनी ह्या कमरेमध्ये बांधायचं आहे किंवा मग तुम्ही गळ्यात सुद्धा घालू शकतात. आता पूजा केलेले लेमिनेशन हे यंत्र कसं आपल्याला गळ्यात घालायचं किंवा कमरेत, तर हे तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात सुद्धा ठेवू शकता. त्याची तुम्हाला रोज पूजा करायची आहे. पंचोपचारे पूजा करून स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठलंही यंत्र घेऊ शकतात, पण ज्यांना कोणाला पुत्र किंवा संतान प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आवर्जून उद्या हे यंत्र आपल्या गळ्यात किंवा कमरेत किंवा मग आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. ज्यांना अजूनही मूलबाळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा हे यंत्र अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी नित्यसेवा ग्रंथामध्ये शंकराच्या पिंडीवर अभिषेक तीर्थ करून ही सेवा सुद्धा तुम्ही करू शकतात. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये महादेवाच्या पिंडीवर ते आपण अभिषेक करत असतो. शिवमहिम्न स्त्रोत म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल आणि हे तीर्थ तुम्हाला घ्यायचं आहे. तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवर प्रत्येक एकादशीला किंवा मग रोज सुद्धा तुम्ही पुरुष सूक्त, गोविंद दामोदर स्तोत्र वाचून अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ तुम्हाला घ्यायचं आहे. अशी ही सेवा जर आपण केली तर नक्कीच आपल्याला पुत्र किंवा संतान प्राप्ती होईल. ही सेवा करताना आपल्याला आपल्या पितरांची सेवा सुद्धा करणं महत्त्वाचं आहे, तसेच आपली नित्यसेवा करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. 3 अध्याय 11 माळी ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. त्याचसोबत जे जमेल ते सेवा आपल्याला करायची आहे.
त्याचबरोबर एकादशी असल्याने आपल्याला श्रीमद भागवत ग्रंथ या ग्रंथाचं पठण सुद्धा करायचं आहे. तर अशा प्रकारे आवर्जून ज्यांना कोणाला पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, संतान प्राप्तीची इच्छा आहे, त्यांनी हे यंत्र आपल्या गळ्यात, कमरेत किंवा मग देव्हाऱ्यात ठेवून त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही केंद्रामधनं जर लेमिनेशनचं घेऊन आले तर त्यावर सुद्धा तुम्हाला ही सर्व सेवा करायची आहे आणि आपली नित्य सेवा सुद्धा करायची आहे. या यंत्रामुळे अनेक स्त्रियांना अनुभव सुद्धा आलेले आहे. अशा प्रकारे आवर्जून वर्षातील पहिली एकादशी आहे, अत्यंत महत्त्वाची एकादशी आहे. 2025ची ही पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाची असल्याने या दिवशी जे जमेल ते सेवा आपल्याला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.